शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. दोन हजार बावीसपासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत ज्या बी शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे आलेले नाहीत, अशा शेतकऱ्यांसाठी अकरा ऑगस्टला तुमच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम येणार आहे. तर ही माहिती दिली आहे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान साहेब यांनी. तर कृषी मंत्री पण काम करू शकतो हे त्यांनी एका राजस्थानमधल्या सभेमध्ये बोलून दाखवलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तर हे लाभ सगळ्यांनाच मिळणार नाही आहे. ज्या शेतकऱ्यांना लाभ भेटलेला नाही अशा शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांच्या शेतात पंचनामा झालेला आहे किंवा ज्या शेतकऱ्यांनी <clears throat> ट्रिगरच्या आधारित मोबाईलवरून तक्रार दाखल केलेली आहे अशा आणि पंचनामा होऊन त्यांचं क्लेम सेटल झालेला आहे, अशा शेतकऱ्यांनाच ती रक्कम भेटणार आहे. आणि दुसरा एक नियम त्यांनी कौतुकस्पद निर्णय घेतलेला आहे की इथून पुढं ज्या क <clears throat> कंपन्या आहेत, याच्या पीक विमा कंपन्या आहेत, त्यांना पण निर्देश दिले आहे की तुम्ही जास्त वेळ न घेता वर्षामध्ये तीन टप्प्यांमध्ये शेतकऱ्याची रक्कम अदा करणं आता गरजेचं आहे. तर हा निर्णय आहे केंद्रीय कृषी मंत्र्यांचा. आणि या व्हिडिओच्या संदर्भातून माझं एक सरकारना निवेदन आहे की जसे केंद्र शासन ह्या गोष्टीमध्ये अवे अग्रेसर आहे, तसंच महाराष्ट्र शासनाने बी ह्या गोष्टीमध्ये जे ट्रिगर कमी केलेले आहेत आणि एक रुपयामध्ये पीक विमा बंद केली आहेत, ही लवकरात लवकर चालू करावी आणि जास्तीत जास्त ट्रिगर वाढून द्यावे, ज्याने शेतकऱ्यांना याचा फायदा होईल. फक्त पीक पाहणीच्या आधारे पीक विमा न देता इतर जे ट्रिगर श सरकारने बंद केले आहेत ते ट्रिगर लवकर चालू करावे आणि शेतकऱ्यांना ना द्या न्याय द्यावा.